नाही नाही आश्वासन नाही, त्यांनी पत्र दिले, पत्र तुम्हाला दाखवलं मी आता पत्र, फक्त ते हे बघा, हे हे पत्र दिलेलं आहे, हे अधिकृत पत्र आहे नितीन गडकरी साहेबाच्या डिपार्टमेंटचं, त्यांच्या चीफ इंजिनियरच्या सहीचं पत्र आहे. त्यांनी असं दिलेलं आहे की ह्या रोडला आम्ही तत्वतः मान्यता दिलेली आहे. फक्त त्यांचं म्हणणं असं आहे की दिल्लीमध्ये जे हे काही फायनान्स डिपार्टमेंट, नीती आयोग अशा काही टेबलवर फाईल जाते, त्याच्यासाठी आम्हाला फक्त पंचेचाळीस दिवसाचा वेळ द्या असं नितीन गडकरी साहेबांनी आम्हालाही सांगितलं आणि नितीन गडकरी साहेब काल शरद पवार साहेबांनाही बोलले. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांनी आम्हाला फोन केला आणि त्यांनी सांगितलं तुमची मागणी नितीन गडकरी साहेबांनी मान्य केलेली आहे, फक्त त्यांनी म्हणतात तेवढा त्यांना वेळ द्या. आणि मग शरद पवार साहेबांच्या सांगण्यावरून आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित केलंय. जर त्यांनी पंचेचाळीस दिवसात हा निर्णय नाही घेतला तर सेहेचाळीसव्या दिवशी पुन्हा इथे येऊन आम्ही बसलो असं गडकरी साहेबांनी समजून घ्यावं.
हे दोन्ही महान नेत्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय गडकरी साहेब यांच्या संयुक्त संभाषणातून या ठिकाणी या आंदोलन संस्था स्थगित केलं आहे आपण. आणि जर पुढे हे आंदोलन चालू झालं पण नाही केलं काम तर पुढे आपण आंदोलन चालू ठेवू अशा प्रकारचा निर्धार या कृती समिती लातूरने केलेला आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे.